सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 362 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4156 रुपये, तर सर्वसाधारण दर 4061 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 1365 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4211 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 444 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4380 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 1797 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 32 क्विंटलची. कमीत कमी दर 3950 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर 4025 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 1921 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4225 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.